आरोपी हा आकाच आहे. आकाला लवकरात लवकर खुला करावा.
मात्र अण्णा, हे सगळेजण पुण्यामधूनच ताब्यात घेतले जाते. नेमकं काय पुण्याचं कनेक्शन असू शकतं आणि ह्याला नेमकं कसं हे केलं जातं?
पुणे तिथे काय होणे,
अच्छा.
अशी पुण्याची आता नवीन ओळख करावं लागेल. पुणे तिथे काय होणे, सरस्वतीचं म्हणजे हे होतं ते, आता पुणे तिथे काय होणे, तर हे असले सगळे आरोपी आता तिथे झाले.
मात्र या अगोदर देखील त्या त्या ठिकाणी उपचार घेत होते, आका उपचार घेत होते, अशा पद्धतीचं देखील बोललं जातोय. नेमकं हे जर याला कोण पाठीशी घालत असू शकतं आणि ह्याला खरंच राजकीय बळ असू शकते, त्याशिवाय ते पुण्यात कसे राहू शकतं?
100% राजकीय बळ आहे. कोणाचं आहे, काय आहे ते तुम्हाला माहिती. हां, त्यांच्या बळाशिवाय हे होऊ शकत नाही.
आता नेमकं आज तुम्ही परभणीच्या मोर्चाला देखील जाणार आहे. आता 6 आरोपी अटक आहेत, एक अटकेचा राहिलेला आहे. पोलीस प्रशासनाचे एकूण जे तपास चालू आहे, CIDचा, SIDचा, तो त्याच्यावर समाधानी आहात का आणि कशा पद्धतीने?
आता 6 नाही, जास्त आरोपी झाले. 6, 7 1 7 हे 8 हत्ये प्रकरणातले.
हत्ये प्रकरणाचे 6.
आता ते जे खंडणीवाले आहेत ते ऑटोमॅटिक हत्येच्या ह्याच्यात आरोपी होणारच आहे, होणारच आहे.
अच्छा.
त्यांच्यामुळंच झालेली ही हत्या.
पण आज तुम्ही आता ह्याला मोर्चाला सहभागी होत्या, मोर्चामध्ये कशा पद्धतीने तो मोर्चा आणि काय नेमकं या मोर्चाच्या माध्यमातून सांगायचं आहे?
हो, काय तिथे जो मोर्चा असेल, पब्लिक क्राय असेल, त्या क्रायच्या पुढे जाऊन बोलायचं.
याच्यानंतर कुठे कुठे मोर्चे होणार आहेत, त्यामध्ये तुम्ही देखील सहभागी होते आणि नेमकं प्रमुख मागणी काय असणार आहे?
नाही, मला आता परभणीचं आणि उद्याचं पुण्याचं आमंत्रण आलेलं आहे, याच्या पलीकडे नाही.
मात्र आता एकंदरीत जो तपास सुरू आहे त्या तपासावरती तुम्ही समाधानी आहात का आणि आता आणखी काय सांगणार असेल?
100% समाधानी आहोत. असमाधानी असण्याचं काय कारण आहे त्यांना?
अच्छा.